हाय सुकन्या.
Congratulations for your new room.
ही हां.
मस्त घर आहे, मस्त आहे. घर एकदम छान, सुंदर आहे.
ही आमची मैत्रीण आहे सुकन्या. अशोकनगरमध्ये आमच्याबरोबरच राहत होती आजूबाजूला. आता ते सोडून ही राधाकुंज इथे राहायला आलेली आहे आणि या घरात असं सुंदर असं तिचं घर आम्ही बघायला आलो आहे, पहिल्यांदाच येतो आहे. अतिशय छान तिच्या मुलाने आणि सुनेने बनवलं आहे. आणि आता आमचं welcome करते ती welcome drink नाही. सगळ्यांनी छान असं सरबत घ्या, तिने घरी बनवलं आहे हे.
हाँ.
श्रद्धा का बर्थडे है, उसके लिए केक.
केक.
हमारा घर पे नए तुम लोग आए फर्स्ट टाइम, उसके लिए स्वीट गाजर हलवा.
हाँ हाँ.
और फिर हमारा साउथ इंडियन का सेवैया का उपमा फेमस है.
हाँ. Yes.
और गुजराती लोग का मुठिया मेरी फ्रेंड के लिए बनाया मैंने.
Yes, मुठिया. आता Thank you very much.
मुठिया.
सगळ्या सुकन्याने अगदी छान घरी बनवलं आहे, कारण आपले मिक्सिंग आपला ग्रुप आहे म्हणून गुजराती, महाराष्ट्रीयन आणि वा- आणि श्रद्धाचा वाढदिवस आहे म्हणून केक खूप छान बनवलं आहे.
सब बनाया.
धन्यवाद. आता अजून एक मैत्रिणीची एंट्री झालेली आहे, रंजन पटेल आलेली आहे.
करते घाई कशाला करते?
ए रंजन, लवकर या, चला, भूक लागली आता.
भूक लागली.
लवकर लवकर सुरू करूया. छान मेनू बनवला आहे, चला या. बैठ बैठ.
खाओ खाओ.
सुकन्या, तू पण खा.
सब ठंडा हो गया ना?
नाही नाही, गरम आहे.
इधर देख.
एकदम थंडी लग रही है.
झालं, संपलं.
केचप चाहिए?
मस्त लोणचं.
ये सब लोग लो.
चला.
चलो.
अभी रुक. खाओ सब लोग. हम्म. मस्त आहे सुकन्या.
मस्त आहे सेवया, मस्त आहे.
उसका एक ऐसे सेवया, हाँ, उपमा कैसे?
गाजर हलवा पण खूप छान झालाय.
सेवया पण मस्त आहे. Thank you.
अच्छा रे, you also came.
Thank you.
You also came in the video.
कैसे बनाते वो?
તો હમણાં હું ગઈ હતી ગણપતિ મંદિર, પછી ખુલ્લું હતું.
छानपैकी काय दिलंय, काय काय देते?
તો મેં કીધું ચાલ દર્શન કરી લઉં એમ.
गजरा दिलाय आणि याच्यामध्ये काय आहे हे?
પેલા કાંઈ હતું નહીં ને, તો અમે લોકો ઘણી વખત મને ભાઈ ફોન કરતા ને ત્યાં પાળી ઉપર બેસતા.
अगं बाई, चॉकलेट पण आहेत आणि बाउल दिलाय.
પેલા તો કાંઈ નતું, ખુલ્લું હતું બધું.
Thank you.
आणि मी पैर पैर भी नहीं
તો ત્યારે મેં જોયું, મેં કીધું my God, કેટલું સરસ થઈ ગયું છે માતાજી.
नाही, पाव पडायचं नाही, आपण पाया पडायचं नसतं, गळ्यात गळ्यात पडायचं असतं.
અને દિવસે
या इकडे कोण कोण बसणार आहे त्यांनी आणि तिकडे सगळ्यांना एकत्र दे, चला.
પાછું ચાલુ પેલા છત્ર લગાવ્યા છે ગામદેવી મંદિરની ઉપર, સાત છત્ર
दे.
चल लगाओ.
છે, એના ઉપર બધા પર ગજરા લગાવતી હતી ને કાંઈક નખરા કરતી હતી.
કોણ?
પેલા ચશ્માવાળા આંટી બિચારાએ કીધું સાફ કરેલું છે, કરેલું છે, તો બધું કરાવ્યું. પછી હવે આટલી અંદરની પાળીમાં કોણ ધૂળ જોવાનું હતું?
मैं रोज रोज थोड़ी बुलाती हूँ.
खाली कर ना थोडासा. हां.
काही नाही.
नाही, ती येईल आता, ती नाही येत.
मैं तो उधर तो कभी बुलाया ही
તો પેલી બધા પાટલા કરાવ્યા ને બધું કરાવ્યું.
आता घे थोडं मागे सरक.
પેલા એક ચશ્માવાળા એક આંટી છે જે બધી સેવા કરે છે.
येतो चांगला थोडंसं मागे. हां, आता बघ असं घ्यायचं आहे ॲडजस्ट.
ગીતાબેન એણે કીધું શંકરે કે સાફ કર્યું.
એમણે એમણે કીધું મેં હજી બે દિવસ પહેલા જ બધું સાફ કર્યું. એમણે કંઈક હશે તમારું ગામદેવી મંદિરમાં કંઈક પ્રોગ્રામ હશે ને તો
પ્રોગ્રામ હતો
हां, आता हे.
હા, તો સફાઈ કરવા માટે તો પાછળ પડી હતી.
हां, असा.
પછી પેલા માણસ, પછી પેલા બે બીજા બે પણ આવ્યા હતા.
आता असलं तर इकडे ये यांच्यावर. आता तू बस, मी घेणार आहे मग तुझं.
તો એને
હા,
એનો ઓલો હારે હોય.
बसून बघते. येतोय
અચ્છા, એ તો
જય ઓફિસમાં
येतोय.
દાઢી વાળો છે ને?
છે હજુ.
એનો વારો તો વયો ગયો હવે.
હા.
ચાલીને આવે છે. હું અહીંયા સુકન્યા આગળ આવીશું. હા, કીટી હતી ને અમારી, તો ત્યારે બપોરે ફોન ચાલુ હતો ને, એટલે કહેવાનું રહી ગયું તને. હા, તો મારું મારું જમવાનું નહીં બનાવતી.
Thank you. अभी ये तो सर में ना नहीं डाल, हाथ में तो
એ મારું ક્યાં પડી ગયું?
હાથ બજા કે મુદ્રા કરના.
मुजरा करो, चलो.
वो उमराव जान का गीत था ना, वो कौन सा गीत वो लगाते, गजरा लगा के उमराव जान का गीत का वो करते.
हां.
ચાલ, આમ લગાવી દીધું લગતી અંદર.
मस्त.
જરા ખોલીને પેલી પાછળ લગાવી દો.
चला, सगळ्यांनी गजरे घाला मस्तपैकी.
હા, ગાલા ગાલા ગાલી ઘાતલે.
डोक्यात घाला, हातात नाही.
नाही, हातात हातात.
લગાવલી.
લગાવ્યો ખરો.
હા, લગાવી.
हां, मस्त एकदम. हां, हळदी कुंकू. चला, छानपैकी सुकन्याने हळदी कुंकू ठेवलंय नवीन घरामध्ये.
હા.
માગસરમાં આવ્યો હલ્દી કંકુ કરે ને.
गजरा आणि प्रेझेंट आणि मस्तपैकी नाश्ता आणि मस्तपैकी kulfi
प्रेझेंट. गोल्डन बॉल. Golden ball with chocolate.
आणि चॉकलेट सगळं काही दिलेलं आहे.
Golden chocolate. हाँ.
आणि अशा प्रकारे आमची मस्त सफर सुकन्याच्या घरी झालेली आहे. एकदम खुश आहे ती सगळ्या मैत्रिणी आल्या म्हणून. अं, सुकन्याच्या सुनेनी श्रद्धाने अमेरिकन सुकन्याला ही रांगोळी पाठवलेली आहे आणि आज तिचा वाढदिवस पण आहे. त्यानिमित्ताने आम्ही ती रांगोळी छान दिवे लावून सजवली आहे. सुकन्या खूप खुश आहे. श्रद्धा, हॅपी बर्थडे. तुझ्यासाठी आम्ही हे सज सजवलं आहे.
Happy
day.
Happy birthday.
birthday.
छान, मस्त एकदम.
Happy birthday Shraddha.
Happy birthday.
Wishing you a very happy birthday. Enjoy your day. We are celebrating your birthday here. I called all my friends. We are all enjoying. You also enjoy tomorrow. Hmm? Bye. See.